महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांची हवा होती. या हवा असताना एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांना एकनाथ शिंदेचं अ, जे अ, शिवसेनेचं जे काही अ, धनुष्यबाणाचं अ, तिकीट देखील काही लोकांना भेटलं होतं, परंतु आता पक्षाचा आदेश आहे किंवा त्यांच्या अंतर्गत नाराजी आहे, आपल्याला ती जाणून घ्यायची आहे. पण उल्हास भाऊ हा चेहरा हडपसरमध्ये खऱ्या अर्थानं खूप फेमस होता किंवा लोकांनी असं सांगितलं होतं की ती शाश्वत अ, सीट असणार आहे, परंतु आता त्यांचा निर्णय खऱ्या अर्थानं हडपसरला हादरवून टाकणारा निर्णय ते घेतात. भाऊ, काय कारण आहे हा फॉर्म मागे घेण्याचं?
मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांशी आज मीटिंग घेऊन चर्चा केली. जो आमचा शिवसेनेचा पॅनल बनवला आहे त्या पॅनलमध्ये एकमत नसल्याने वैयक्तिक मतं मागत असतील तर मग पुढं काय धोका होणार असेल त्याच्या आधीच सावध झालेलं बरं, कारण आम्हाला शिवसेना संपवायची नाही, वाढवायची.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आज पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही जीवाचं रान करून शिवसेना वाढवली आणि ती जर कुठलं काहीतरी चुकीचे पद्धतीने प्रचार करून शिवसेनेच्याच उमेदवाराला जर पाडायचं राजकारण करत असतील तर मग बाकीच्या पॅनलला बी माझ्यामुळे अडचण व्हायला नको आणि त्यांना बी बाबा वाटत असेल उल्हास तुपे ह्या रेसमध्ये नाही पाहिजे, स्ट्रॉंग माणूस आहे. मी गेले वीस पंचवीस वर्ष झाले समाजाशी माझी नाळ जोडलेली आहे, घराघरामध्ये माझे संबंध आहे, काम करलं केलं मी. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पन्नास साठ कोटी रुपयाचा निधी मला त्यांनी दिला आणि आमची साहेबांबद्दल कुठलीही नाराजी नाही, कारण साहेब हे कार्यकर्त्यांना ताकद देणारे उपमुख्यमंत्री आहेत.
बरोबर. बरोबर.
पण इथं अंतर्गत एक एक मत मागितलं, पॅनल आमच्याच जीवा उभा करायचा आणि आम्हालाच जर टाळलं गेलं तर मग ते चुकीचा निर्णय लागण्यापेक्षा आपला पक्ष कुठे अडचणीत आला नाही पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेत आहोत.
बरोबर आहे, म्हणजे पक्षाचा आदेश नाहीये तुम्ही फॉर्म माघारी घ्या. तुमच्या चार पॅनलचे जे काही डिसिजन होते त्याच्यामध्ये वैयक्तिक मतं मागितले जातात आणि वैयक्तिक मतं मागितल्याच्या नंतर चारही उमेदवार पडण्याची शक्यता वाढते आणि त्यामुळे हा तुम्ही निर्णय घेताय.
पक्ष शंभर टक्के एकाने वैयक्तिक मागितलं तर बाकीच्या तीन सीटांना शंभर टक्के धोका होणार आहे. तर मी पॅनल प्रमुख म्हणून चुकीचं काम चाललं तर मी जबाबदारी घेऊ शकत नाही आणि मला काय ते नगरसेवक, आमदार ह्या पदाची मला कुठलीही काही गरज नाही, कारण माझं वैयक्तिक हडपसरमध्ये तरुण मुलांचं, हजारो मुलांचं संघटन आहे, त्याच्या माध्यमातून प्रशासनाला काम नाही केलं तर कसं झुकवायचं ते मला माहिती आहे.
बरोबर.
आणि ह्याच्या आधी माझ्याकडे काय कुठलं पद होतं का, तरी मी ती कामं करत आलो ना.
बरोबर. या सगळ्या विषयाच्या बाबतीत तुम्ही शहराध्यक्ष नाना भानगिरे यांच्यासोबत चर्चा केली आहे का?
नाना भानगिरेंशी बी माझं बोलणं झालं आता मगाशी फोनवरती, पण काय होतं, माझा निर्णय मला का घेणं गरजेचं आहे की चुकीचं जर होत असेल, मला जर षडयंत्र करून हरवायचा प्लॅन करत असेल आणि ते माहीत झालं तर मग मी शंभर टक्के त्यात हे करणार नाही ना, इन्व्हॉल्व होणार नाही.
हम्म, हम्म.
कारण माझ्या मागे जर हे प्लॅन चालले असतील की ह्या माणसाला तुम्ही खच्ची करा आत्ता, नाही तर हा माणूस पुढे आपल्याला क्रॉस करून जाईल, ही भीती प्रत्येक हडपसरच्या पुढाऱ्यामध्ये. तर ह्या माणसाला आणि ह्याच्या आधी बी असं षडयंत्र करून मला दाबलं गेलं. पण माझं एक म्हणणं आहे, तुम्ही मोठ्या, माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे, पण आमच्या शिवसेना संपू नका इथनं.
बरोबर आहे. तुमच्या ज्या पद्धतीने काम चालतंय किंवा युवकांचं जे संघटन आहे त्यावरून असं चित्र स्पष्ट होताना दिसतंय की भविष्यातला आमदारकीचा चेहरा हा उल्हास तुपे होताना दिसतोय आणि त्यामुळे हे सगळं षडयंत्र केलं जातं असं तुम्हाला म्हणायचं का?
शंभर टक्के जनताच्या मनात असेल तर आमदारही करतील, कारण जनता मायबाप आहे, त्यांनी जर ठरवलं तर ते काही करू शकतात.
हम्म. हम्म.
आणि माझं काम प्रामाणिकपणे मी कुठल्याही भागामध्ये करत असतो, तर ते काम करत असताना मला रात्री पहाटे चारला जरी फोन आला तरी मी उठून तिथं म्हणजे जाऊन कुठलंही त्यात राजकारण नसतं, त्याच्यामुळे जनता माझ्या मागे आहे, तरुणांचा मोठा ग्रुप माझ्या मागे, प्रत्येक
हम्म. बरोबर. या हे जे तुम्ही माघारी घेताय, परंतु तुमचे जे तीन सहकारी आहेत त्यांचा निर्णय काय असणार आहे?
आता त्यांचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे.
बरोबर.
कारण मला जर वाटलं षडयंत्र करून मला जर हरवायचा प्रयत्न चाललाय, दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांसंग तुम्ही संगनमत करून उल्हास तुपे काय बी करून ह्यावेळेस हरला पाहिजे, तर हा जर एकदा निवडून आला परत आपल्याला डोईजड होईल.
हम्म.
आणि असं माग पंचवीस तीस वर्ष हेच राजकारण झाले, पण ते तेव्हा आम्हाला समजलं नाही.
बरोबर
पण आता आम्ही जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर राजकारणात मला बऱ्यापैकी ज्ञान आलं आणि त्या ज्ञानात आता आम्हाला समजतंय ना की काय होणार आहे आणि काय नाही.
बरोबर बरोबर
तसं आपलं शीट इथलं आता प्रभाग क्रमांक सोळा ड मध्ये विन शीट आहे, पण हे कारस्थान कटकारस्थान करून हरवायचं काम चाललंय.
बरोबर.
तुम्ही जनतेला जरी विचारलं तर जनते सांगते ना आम्ही या माणसाला मत देणार आहे, पण मी एकट्याला मत न मागता मी सांगतो आमच्या सर्व पॅनलला मतदान करा. पण काही लोक एक मत मागत असेल तर मग ते उपयोग नाही.
अजूनही वेळ आहे, जर तुमच्या पॅनलनी हे जे काही षडयंत्र चाललंय ते जर थांबवलं तर तुम्ही फॉर्म मागे घ्यायचं थांबवणार का?
काय होतं आता, एकदा निर्णय एकदा घेतला आणि शिवसेनेचं चिन्ह बाण आहे, एकदा बाण सुटला तर मग तो परत
तो थांबवणं अशक्य.
थांबवणं अशक्य आहे.
बरं,
मला बी कळत आहे माझं करिअर खराब होणार आहे पाच वर्षांनी अजून आपण
काय चित्र असणार आहे ते सांगता येणार.
हो चित्र असणार काय सांगताना, पण तरी मी माझ्या हडपसरच्या जनतेला सांगतो, मी जरी कुठल्या पदावर नसेल तरी मला कधीही फोन केला मी तुमच्यासाठी कायम उपलब्ध असणार आहे, कारण जनता माझी मायबाप आहे हडपसरची.
बरोबर बरोबर. आपण बघितलं की त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षाचं चिन्ह हे बाण आहे आणि एकदा बाण जर सुटला तर तो थांबत नाही. तसाच प्रकारचा शब्द माझा आता तुमच्या माझ्या तोंडून सुटलाय, मी फॉर्म माघारी घेणार म्हणजे मी फॉर्म माघारी घेणार. या सगळ्या गणितामध्ये आता त्यांनी फॉर्म माघारी घेतल्याच्या नंतर हडपसरचं राजकारण कुठल्या दिशेने जाते हे तेवढंच बघणं गरजेचं आहे. या सगळ्या बाबत जर तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर क्रांती न्यूजला तुम्ही अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा. मी मेघराज गवारे तुमच्यापर्यंत सगळे रिपोर्ट घेऊन येणार आहे.
क्रांती न्यूज बघताय, धन्यवाद.